अगदी अबकी बार सो पार, अबकी बार एकशे वीस पार असं म्हणतात. हा कॉन्फिडन्स जो भाजपमध्ये आहे आता जो तुम्ही पाहताय, हा नेमका कुठून आला? म्हणजे
आणि भाजपच या pimpri चिंचवड शहराचा विकास करू शकतो. या ठिकाणचे भूमिपुत्र आणि गाववाले यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं.
मग ते महायुतीतले घटक पक्षांमधले उमेदवार असले तरी काही हरकत नाही.
भाजप प्लस ई व्ही एम बरोबर सक्सेस, तर हा चोराच्या उलट्या बोंबा. तर विरोधी पक्षामध्ये सर्व जागा लढवायला उमेदवारसुद्धा मिळणार नाही. भाजपाच्या यशाला गालबोट लावायची ही एक विरोधी पक्षाची सोची समजी साजिश है. तुम्हाला यश मिळालं तर निवडणुका योग्य पद्धतीने झाली, पारदर्शक झाली. तुम्हाला अपयश आलं की तुम्ही ई व्ही एम अशा पद्धतीने जी मांडणी आहे.
मतदार याद्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ आहे. pimpri चिंचवडमध्ये सुद्धा तो घोळ आपल्याला पाहायला मिळाला आहे. म्हणजे भाजप फक्त केवळ निवडणुकांपुरताच विचार करतो आणि मग नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी.